नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. अ, आपलं काय काय नाव?
सुनील संतोष गायकवाड.
अ, कोणतं गाव आहे?
पाटोदा, आदर्श गाव पाटोदा.
आदर्श गाव पाटोदा.
हो.
बरं, आता हे तुम्ही जार भरताय, त्याचं नेमकं पोझिशन काय आहे?
ते सर, हे कार्ड दिलेलं आहे, स्कॅन करायचं एक वेळेस.
हां.
स्कॅन झालं सर, दहा लिटर पाणी पडणार.
म्हणजे चालू झालं पाणी?
हो, ऑटोमॅटिक चालू होतं. एक वेळेस स्कॅन केलं, दहा लिटर पाणी पडणार.
त्याच्यानंतर मग पैसे द्यायचं काही काम नाही का?
नाही, पैशाचं काही नाही. आपलं घर टॅक्स ते भरलं ना, त्यात फ्री भेटतं.
हां हां किती आ- अंदाजे किती घर टॅक्स भरला होता आपला?
सर, आता ते सहा हजार रुपये मिनिमम आहे.
वार्षिक वार्षिक आणि त्या हं.
हा, वार्षिक. त्यात आम्हाला दळण पण फ्री आहे वार्षिक, आणि पाणी फ्री आहे.
हं.
बाकी फॅसिलिटीज बी भरपूर आहेत, म्हणजे गरम पाणी आहे, दोन्ही नळाला वापरायचं पाणी, वापरायचं दोन दोन प्रकारचे पाणी आम्हाला.
अच्छा. हां हां अच्छा.
हां.
बरं, आता इथं समजा आता हे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जो कार्यक्रम चालू आहे इथं, तर मग याचं कसं असं?
हो. सर, याचं फ्रीमध्येच येते, फक्त आपलं डेकोरेशन, मंडप डेकोरेशन आहे, याचं काही हे नाही.
नाही का?
नाही.
म्हणजे लग्नविधीसाठी समजा हे कार्यक्रम अं, गाव सुविधा उपलब्ध आहे समजा.
हो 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 सर.
अच्छा, आता सरपंच कोण आहे इथं?
सरपंच दिवेकर आहे सर.
दिवेकर का?
हो.
अच्छा. आ- आणि पहिले मूळ सरपंच कोण इथले?
आणि भास्कर, हा भास्कर, हो, भास्कर दादा पेरे पाटील.
पेरे पाटील म्हणतो आपण जे पेरे पाटील. हां.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.